कापा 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 कापा. हो आता बघता काय 2 दिवसात गणपती आले नाही काय, तोरणा बिरणा लावायचे अजून.
अच्छा, सकाळपासून काम करतोय.
एक तरी कामचुकार माणूस असतो तो हा गाणी.
हा, मला वाटतं हा आमच्या ग्रुपचा काम चुकार माणूस.
एवढे काम
हा.
नाराज काय याचं कारण सांगू, रात्री आम्हाला चौघांनाच वालीत टाकून दे, तुम्ही एकटंच भजन करता,
हा विषय घ्यायचा मला.
भुर्जी आणून ते एकटाच खाता, नंतर आम्हाला देता.
2 तासात 250 कॉल केलेले आहेत, 2 तासात 250 कॉल.
अरे बाप, अति प्रचंड वेगाने कॉल केलेले आहेत ना. नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संगमेश्वर तालुक्यातील ओझरे खुर्द या सुंदर अशा गावी आहे हनुमानवाडीमध्ये आणि आज आमच्या नाटकाचा प्रयोग आहे, त्या निमित्ताने आलेला आहे. तत्पूर्वी सकाळची वेळ आहे, हा प्रसन्न वातावरण, हा देवरुखमध्ये आहे खरं तर, प्रसन्न वातावरण आणि हे सगळी आमराई जबरदस्त. आणि हे बघा आमचे सगळे उपट सोंडे, आमच्या नाटकाचा हिरो बघा कसा झालाय, कसला भारी. काय गावाला ना
एकदम ओके मध्ये आहे.
ओके मध्ये आहे. झालं फ्रेश झालात की नाही?
एकदम फ्रेश झालोय. आता नाश्त्याची तयारी झाली, तिकडे बोलवणं धाडलंय आम्हाला, पण अजून बाकीच्या लोकांची तयारी व्हायची बाकी आहे. तर ते तयार झाले की आम्ही सगळे नाश्त्याला जाणार.
हा, सगळे आहेत. कसं वाटतं इकडे येऊन?
एकदम मस्त.
चला, काय बोलतो अक्षय?
मस्त, एकदम खूप एकदम मस्त फ्रेश झालेलो. आता आपण चाललोय नाश्ता करायला, चला माझ्यासोबत.
चला. मस्त असे झाड, आंबा, काजू आणि हे सागाचे वगैरे झाड आहेत. सो आज मजा येणार आहे इकडे, धमाल असणार आहे. आता दिवसभरात काय काय करणार आहोत आम्ही ते बघायला मिळेल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. काय रे, काय घेतास?
बिस्किट.
कुठे जातोय? मामाच्या गावाला?
होय.
हा, ए लवकर आहे.
हे काय काय
मग किती किलोमीटर?
काय घेतलं?
एक 10-12 किलोमीटर असेल.
जाऊन येतोस तू?
नाही.
मग
हे आपल्याला आहे, आपण खायचे बिस्किट.
कशाला?
जात ना. अरे निर्मिती बोलली घेऊन या, मग काय.
अच्छा चला. इकडे ह्या वाडीचा मस्त हॉल आहे. हा, तिकडे नाश्ता वगैरे केला आम्ही. हे बघा सगळे नाश्त्याला तिकडे आपले पोरं बसलेत पण हे बघा इकडे. आणि आमचा नाश्ता झाला, एक नंबर नाश्ता होता, मजा आली. हे बघा, आमची टीम आता आले आणि या साईडला आहे ना फोटोशूट चालू आहे. गावी आलेत आणि फोटोशूट. आता ग बाई, काय हा प्रकार?
हा.
तर मित्रांनो, मस्त नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही पूर्ण सेटअपची तयारी करतो. इकडे हे बघा, इकडे बॅनर वगैरे आहे. पूर्ण आम्ही स्वतः सेटअप तयार करतोय. हे बघा, सगळी पोरं आहे ना तयारी करते. आदित्य दाखविलं तुम्हाला, आदित्य आज शूट करतोय. सो आज खूप गडबड आहे आणि नवीन गोष्ट शिकायला मिळते. पहिल्यांदा आम्ही सेटअप बनवतोय हा, कारण का आतापर्यंत रेडी सेटअप वगैरे असायचा, त्या नाटकातून काम करायचं. आज सगळी सुरुवात स्वतःपासून आहे. सो खतरनाक होणार आहे आजचं आणि हा एक्सपिरियन्स असणार आहे. बाकी दाखविलच.
पोरगा मेहनत करतोय. या साईडला नेपथ्य, खिडकीचा बॅनर आहे आणि त्याला या फ्रेम कटिंग करतोय आपण.
मंडळी, आता आम्ही बॅनरची तयारी
सगळी पोरं आहेत आपली, संपूर्ण कलारंजन टीम, कोकण कलारंजन टीम.
हा बरोबर आहे आता.
भारी आहे मजा.
बसले बसले.
अरे चिकट टेप असत पाहिजे.
जिंकली.
जिंकला राणीच्या आम्ही सगळं मारला आम्ही.
गाईज, मुद्दामून हरलेलो आहे.
घंटा मुद्दामून.
हरत असतो.
घंटा तुला चिकट टेपच लाव, तुला चिकट टेपच नाही लावता ता सांग.
ह्याला मुद्दा मारतो, एवढे बाकी आहेत, ह्याला मुद्दा मारतो.
ह्याला टेपचा शेवट नाही भेटत आहे.
याला जमायची चुकी आहे.
काय बोला तुम्ही ठरवा आता.
या साईडला आहे ना आमची म्युझिकची टीम आहे ना, म्युझिकचं काम करते. इकडे आमचे कीबोर्ड मास्टर अरविंद आहेत, आमचं सूरज आणि अजित, हे सगळं म्युझिकचं चालू आहे काम. हे बघा, यांची धमक, यांची तयारी चालू आहे. इकडे आलात तर महेंद्र, हा बघा जोरदार फ्रेमचं काम चालू आहे. हा मेला वसाडा, हा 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 मुंबईवरून आला इथने इथे संगमेश्वरात बाईक घेऊन रात्रीचा प्रवास. ए
बंद करा.
ए कुठपर्यंत तयारी आली?
तयारी म्हणजे दरवाजे बनवतो आहे आता, फक्त खिडक्या लावायच्या आहेत आणि बस तेवढंच बाकी आहे.
अच्छा.
हा.
हो, आता बघता काय 2 दिवसात गणपती आले नाही काय, जरा तोरणा बिरणा लावायचे अजून.
अच्छा, अशी गंमत आहे का?
सरपंच आपल्या त्यांचा दरवाजा बनवायला येतात, आमचा दरवाजा
हे बघा, हे पूर्ण नेपथ्याचं काम चालू आहे. खरं तर नवीन शिकायला भेटतात गोष्टी, पहिल्यांदा नेपथ्य बनवते होतात, पण सगळे हे कलाकार आहेत, हे सगळे नंतर रात्री नाटकात काम करणार आहेत, पण त्याच्या अगोदर जी काय मेहनत घेतात नाटकासाठी ती खरंच म्हणजे स्वतःचं काय असेल ना ते समजून काम करतेस. म्हणजे हे आपलं नसून हे आपल्या प्रत्येकाचं आहे. ही ज्यावेळी भावना निर्माण होते ना त्यावेळी सगळे असे हे कामं करत असतात. सो भारी वाटतंय, हे नेपथ्य बनवतोय. आम्ही बॅनर वगैरे प्रिंट करून आणलेले, पण ट्रेनने आलो त्याच्यामुळे मग काय तिकडून मुंबईवरून बनवून घेता आलं नाही. पण तेव्हा सगळं आम्ही हे पूर्ण तयारी चालू आहे. हे बघा, म्हणजे खूप जोरदार काम चालू आहे. आणि हा माणूस आहे ना, हा माणूस अजिबात काम करत नाही.
एवढं काम केलं नाही, मोबाईल मध्ये दिसलं नाही, कॅमेरामध्ये दिसलं नाही ते.
फक्त फक्त गाणी लावतो का, फक्त गाणी लावतो, बाकी काय नाही. हा माणूस सकाळपासून काम करतोय.
एक तरी कामचुकार माणूस असतो तो हा गाणी आहे.
हा, मला वाटतं हा आमच्या ग्रुपचा काम चुकार माणूस.
एवढं काम करतोय दिसलं नाही,
शेवटी तुमचाच भाव.
<laughs> शेवटी
काम करतोय दिसलंच नाही.
अरे दिसलं म्हणजे ह्या व्हिडिओ तरी तुम्हाला मित्रांनो सांगा, व्हिडिओ त्याचं काय काम दिसलं
तू नाराज काय याचं कारण सांगू, रात्री आम्हाला चौघांनाच वालीत टाकून तुम्ही एकटंच भजन करता,
हा विषय घ्यायचा मला.
भुजी आणून ते एकटाच खाता, नंतर आम्हाला देता.
मग चिकन पण खाल्लीला.
चिकनचा कोणी आणलेला आहे डबा बारीकसा?
या वेड्याने
ए वेड्या, अरे वेड्या, अरे वेड्या,
आम्हाला वाटलं तो आमच्यासोबत बसतोय, पण आम्हाला सोडून चिकनचा डबा तुमच्या बरोबर गेला खायला.
2 तासात 250 कॉल केलेले आहेत, 2 तासात 250 कॉल.
अरे बाप, अति प्रचंड वेगाने कॉल केलेले आहेत ना.
कोण ग्रुपवरची मेसेज वाचायला तयार नाही, बोलायला पण तयार नाही.
आम्ही तिघच बोलतो, मेसेज आम्ही कसं वाचतोय पण आम्ही.
अरे देवा, अरे देवा, चला इकडे तयारी चालू झाली, थोडी मी पण मदत करतो परत. मित्रांनो आहे ना, नाटक म्हटलं की असे सगळी कामं करायला लागतात, पण ही मजा आहे, शिकण्याच्या गोष्टी आहेत. अजून एक
त्याच्याने कापा, त्याच्याने चांगली.
काय केलं दिवे? दिवे लावला.
सेटअप बनवून झालाय आणि आम्ही हा सेटअप घेऊन जातोय आता लावायला. मगाशी इकडे ऊन खूप होता, मग आम्ही जिथे राहिलो ना त्या घराच्या मागेच सेटअप बनवला. हा तिकडे त्या साईडला बघा तयारी चालू आहे.
मित्रांनो, आता आम्ही सेट घेऊन चाललोय नाटकाचा सेट.
हा दिसतंय का तुम्हाला? त्या साईडला स्टेजचं काम चालू आहे आणि आम्ही स्टेज सेटअप घेऊन चाललोय. हे बघा आपले सगळे पोरं आहेत ना सकाळपासून काम करतात, ते येऊन एकान पण आराम नाही केला अजिबात, अजिबात एकान पण काम आराम नाही केला. सगळी मेहनत करतात त्या नाटकासाठी.
आणि मेहनतीचं फळ भेटावं अशीच माझी आणि सगळ्यांची आशा आहे.
आशा, उषा, निराशा, दिशा, तू माया आहे.
आणि मी माया आहे, माझ्या बापाची.
सेटअपचा काम जोरदार चालू. बंटी आणि बबली जोरदार काम चालू करत आहेत.
बबली नाही, बबली कोण रे?
हा बंटी आणि बाजूला बबली.
सायली बबलीला ओळखतोस काय गो?
हा?
नाव घेतोय.
हा? ह्याने काय केलं ना आज माहित आहे काय? मातीने आग विझवले. रोज आग लावायचे काम करतो, आज विझवले.
विझवली.
काय बोलतो?
काय नाही,
खलास गेम. त्याने व्हिडिओ संपवला एंड केला, काय नाही. हे बघा, हे नुसते असे हे हातावर हात ठेवून नुसते आहेत.
चेला.
वसाड्याला सण नाही, वार नाही, दिस नाही, रात नाही, नुसती पाहिजे. तुमच्या गावात आहेत काय हो असं?
कंपनी
बाय, बाय.
अरे बाबा, तिकडं कोण असलं तरी काय झालं? मला याच्याशिवाय जमतच नाही. त्यांचा काय विचार, तू माझा विचार, माझा विचार.
तुझा विचारताय ना बाबा, कुटुंबासाठी दारू कशी काय?
तुम्हाला ना सगळं आता असं इस्कटून सांगतो.
कसं काय? तू कसं काय गावाला?
हो हा काय आम्ही आताच येत आहोत.
आणि ह्यो त्या खालच्या वाडीतल्या शिवरामाचा रावल्या ना, त्याला बघा बऱ्याच वर्षांनी गाव दिसला.
बरोबर ओळखला मग. हो बाप्पा, आमची गोव्याला ट्रिप चालली होती ना.
कुठे कुठे बोला?
हो, फिरायला चाललेलो आम्ही गोव्याला.
कुठं कुठं वा, कुठे चालला गोव्याला? आजच्या गावात माझं काम होऊ शकतं. हा, माझं काम होऊ शकतं. ए बाबा, जरा थांबाल काय? ए बाबा,
तू मला ओळखतोस का रे? ए, बाबा, ए, तुला कोण नाही ओळखत? या गावातली शेंबडी शेंबडी पोरं ओळखतात.
ओ मालक, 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 ओ ओ मालक, गावाला इकडं गावात काय चाललंय का नाही माहिती आणि बसले तिथं पेपर वाचत. ये बामट्या.
अरे बस! काय पण झालं तरी गावात आपला दरारा. आता आपण हलक्या हाताने घेतलं ना की मग झालं सगळा पसारा पाड्यात.
मला नाही आलो पण ह्यांचाच पत्ता नाही.
मीच तो, मीच तो.
थांबतो थांबतो का त्याला ठोकतो. नुसती वाटतं बॅटिंगच चालू होती. तेव्हा आल्यापासून स्पिन बॉलिंग टाकताय.